शेगाव तालुक्यातील झाडेगाव येथे ग्रामस्थांच्या वतीने बालसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात गावातील विद्यार्थी तर आहेतच, पण बाहेरगावचे विद्यार्थी सुद्धा शिक्षण घेण्याकरिता येत आहेत. या शिबिरात विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंग वाजवणे, वीणावादन, गायन अशा प्रकारचे गुण आत्मसात केले. त्याचे प्रात्यक्षिक म्हणून 2 जून रोजी संध्याकाळी गावातून दशमी निघाली असता विद्यार्थ्यांनी शिबिरातून जे गुण अंगी आत्मसात केले त्याचे प्रात्यक्षिक म्हणून गावातून निघालेल्या दशमीतून टाळ वाजवणे, पावली करणे, गायन करणे अशा प्रकारचे प्रात्यक्षिके दाखवून स्वतःच्या अंगी असलेले गुणांचे प्रदर्शन केले. लहान मुलांमध्ये संस्कृती व आध्यात्मिक गुणांची रुजवणूक होण्यासाठी अशा बालसंस्कार शिबिराची प्रामुख्याने गरज आहे. त्याच उद्देशाने झाडेगाव येथे दरवर्षीच या बालसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात येत असते. MCN news मराठीकरिता चंदू पाटील, शेगाव ग्रामीण.
माझं नाव दत्ता अंबादास कानडे, राहणार बहादुरा. जेव्हापासून आधी शिबिर चालू झालं झाडेगावले, तेव्हापासून मी 1 किलोमीटर पैदल येतो. सकाळी 7 वाजता येतो आणि शिबिर सुटल्यानंतर घरी जातो 10 वाजता. मी या शिबिरात टाळ मृदंग शिकलो आणि पावली पण शिकलो.